नमस्कार शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी. सरकारकडून वीस हजार रुपयाचा बोनस मिळणार आहे. जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओमधून. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग ह्या कोणत्या शेतकऱ्याला वीस हजार ते चाळीस हजार रुपये मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत, सरकारने कोणती मोठी घोषणा केली, पाहूया. व्हिडिओ सुरू करूया. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता तुम्हाला हेक्टरी तब्बल वीस हजार रुपयेचं बोनस मिळणार आहे. हा निर्णय नेमका कोणत्या शेतकऱ्यांसाठी लागू होणार आहे आणि कसा फायदा मिळेल, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर वीस हजार रुपयाचा बोनस दिला जाणार आहे. विशेष म्हणजे हा बोनस जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंतचा दिला जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना एकूण चाळीस हजार रुपयेपर्यंतचा लाभ मिळू शकतो. जर तुमचं एक हेक्टर असेल तर वीस हजार, दोन हेक्टर असेल तर चाळीस हजार रुपये मिळणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला दोन हेक्टरपर्यंत हे बोनस मिळणार आहे. म्हणजेच दोन चाळीस हजार रुपयेपर्यंत अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल असं सरकारने सांगितलेलं आहे. हा निर्णयाचा सर्वाधिक फायदा पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांना होणार आहे, कारण इथे मरा मोठ्या प्रमाणावर धानाची शेती केली जाते. त्यामुळे हा भागातील शेतकऱ्यांसाठी ही आर्थिक मदत खूपच महत्त्वाची ठरणार आहे. ह्यासोबतच धान खरेदी प्रक्रिया संदर्भातील सरकार लवकरच महत्त्वाची बैठक घेणार आहे. एकतीस मार्चपूर्वी ह्या संदर्भात निर्णय घेतला जाणार असून खरेदी विक्रीत पूर्ण पारदर्शकता ठेवली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा बोनस मिळवण्यासाठी तुम्हाला लवकरच अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. अर्ज कसा करायचा, कोणत्या कागदपत्राची आवश्यकता असेल, ह्याबाबत माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ह्याचा लाभ मिळू शकेल. तुमच्या शेतीशी संबंधित प्रत्येक महत्त्वाच्या अपडेटसाठी RB Tech Marathi बघत राहा. धन्यवाद.